रामकृष्ण हरी. बसल्या बसल्या आठवलं म्हणून सांगते तुम्हाला. तर घरामध्ये काय करायचं सोमवारी, घरात शांतता पण पाहिजे ना, तर कणकेचा एक छोटा दिवा करायचा. आम्ही जे करतो ते तुम्हाला सांगत असते मी. कणकेचा छोटा दिवा करायचा. त्या पिठामध्ये दिवा करताना थोडंसं चिमूटभर हळद टाकायची. एकच दिवा करायचा, त्याच्यात दोन वाता करायच्या आणि लांबड्या वाता करायच्या आणि त्याच्यात तूप टाकायचं गाईचं आणि त्याच्यामध्ये दोन लवंग आणि पांढरं तीळ असं टाकून देवापुढे लावून द्यायचा तो दिवा. दिवा घरामध्ये दीप हा खूप काही देऊन जातो. लवंग टाकल्याने एक लक्ष्मी प्राप्त होते आणि तीळ टाकल्याने महादेवाची कृपा पण होते, शिवशक्तीचं प्रतीक पण होतं आणि घरामध्ये लक्ष्मी पण आणते, आपल्या कमाईला बरकत पण मिळते. सुंदर उपाय, छोटे छोटे उपायातून खूप मोठं काही मिळू शकतं आपल्याला, फक्त करायला पाहिजे. हे केव्हा करायचं? आधी कष्ट करायचं, त्या कष्टाला पूर्वता म्हणून हे उपाय करायचे. करा, अनुभव घेऊन बघा. रामकृष्ण हरी.